नमस्ते मंडळी, बरे आहात ना सगळेजण? आजच्या या भागामध्ये आपण तृतीय पुरुषवाचक स्त्रीलिंगी सर्वनाम, संस्कृतमध्ये सा किंवा मराठीमध्ये आपण ती असा अर्थ घेतो, त्याला अनुसरून आपण प्रथम भूतकाळामधली दोन वाक्य घेणार आहोत. पहिलं आहे सा पुस्तकम अपठत. आता सा म्हणजे मी अर्थ जरी इथे तुम्हाला ती सांगितला असला तरीही भाषांतर करताना तिने असा अर्थ घ्यायचा आहे. पुस्तक अर्थ माहिती आहे, पुस्तक अपठत म्हणजे वाचले किंवा वाचले होते. दुसरं वाक्य आहे सा कंदुकेन अखेलत. सा म्हणजे ती, आपण अर्थ बघितलाय. ती कंदुक म्हणजे चेंडू, बरेच वेळेला आपण अर्थ हा शब्द वापरलेला आहे. अखेलत म्हणजे खेळत होती किंवा खेळली. सा कंदुकेन अखेलत म्हणजे ती चेंडूबरोबर चेंडूने खेळत होती किंवा खेळली. इथेच थांबूया. तोपर्यंत माझ्या या वाहिनीला आपण लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंटही करा. जयतु संस्कृतम.